अत्यावस्थित परिस्थितीत असलेला रुग्ण दाखल असलेल्या युवक रुग्णाचा उपचारावर नातेवाईकांजवळ चर्चा करत असताना ओपीडी कक्षात बेचैन अवस्थेत बसलेल्या युवकांनी मान टाकली. युवकाला हृदयविकाराचा झटका आल्याने हृदय बंद पडल्याचे लक्षात आल्याने डॉक्टर योगेश्वर चौधरी यांच्या सतर्कता आणि तत्परतेने सीपीआर दिला. हृदय आणि शरीरातील रक्तपुरवठा पूर्ववत केल्याने युवकाला जीवदान मिळाले. ही घटना तळोद्यात मंगलश्याम हॉस्पिटलच्या सीसीटीव्हीत चित्रित झाली. हा हृदय विकार झटका आल्यास सीपीआरचे महत्त्व अधोरेखित करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यय तळोदा येथील मंगलश्याम हॉस्पिटलमध्ये आला. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला नुकतेच अत्यवस्थेत युवकाला आयसीयू मध्ये दाखल केल्यानंतर नातेवाईकांशी पुढील उपचाराविषयी चर्चा करत असताना ओपीडीमध्ये बेचैन अवस्थेत बसलेल्या युवकाने अचानक मान टाकली. सोबत असलेल्या छोट्या दीदीला अश्रू अनावर झाले. क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी त्याला अगोदर हेड लो पोझिशनमध्ये घेतले व त्यानंतर त्या युवकाचे हृदय तसेच हृदयाचे ठोके बंद पडल्याचे स्वतः हृदयरोग तज्ज्ञ असलेले डॉक्टर योगेश्वर चौधरी यांना वेळीच लक्षात आले व त्यांनी सीपीआर कार्डिओपल्मनरी रिसक्सिटेशन ही पद्धत वापरून बंद असलेले हृदय व शरीरातील रक्तपुरवठा तत्काळ पूर्ववत केला व युवक शुद्धीवर आला. त्यानंतर रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल करून योग्य ते उपचार देण्यात आले. आता रुग्ण अगदी ठणठणीत आहे. पुन्हा एकदा सणासुदीला गावातील एका ताईचे सौभाग्य व दीदीचे पप्पा हॉस्पिटलच्या माध्यमातून वाचवू शकलो याचे समाधान वाटले. जीवनदायी सीपीआर पद्धतीचे महत्त्व सर्वसामान्य लोकांना कळावे फक्त या हेतूने व्हिडिओ शेअर होत आहे. येत्या काही दिवसात सीपीआर कसा व कधी द्यावा यासाठी एक मोफत प्रशिक्षण कार्यशाळा घेण्याचा मानस आहे. इच्छुक स्वयंसेवकांनी माझ्याशी संपर्क करून नोंदणी करून घ्यावी असे आवाहन डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी केले आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असल्याचे डॉक्टर योगेश्वर यांनी कामातून दाखवून दिले आहे.